काय करतेयस?
हं? फिल्म ग माझी.
वो रोमॅन्टिक. यार, तू ते पॉलिटिक्स, हार्टब्रेक वगैरे नको लिहूस हां.
हं.
Just write full romance.
चालेल. मी असं लिहिते, दोघंजण एकमेकांच्या प्रेमात पडतात, मग ते लग्न ठरवतात आणि मग एक मोठी प्री वेडिंग फिल्म करतात. चालेल? <laughs>
परफेक्ट.
तू मेडिसिन मुंबईत केलंस ना ग?
आणि इथे मी इंटर्नशिपला आलेले.
हं.
<laughs>
ए, तुला कॉलेजमध्ये वगैरे बॉयफ्रेंड नव्हता? रिअली?
नाही. See, I like a guy long back, पण तिथे काही झालं नाही.
हां.
अँड then
हां.
मेडिकलमध्ये माझं असं ठाम मत आहे की डॉक्टर्स डॉक्टर्सनी एकत्र राहू नये. डॉक्टर बॉयफ्रेंड नको, डॉक्टर नवरा तर नकोच. या, तू घे, मी बाहेर जाऊ?
नाही ना.
Is someone stalking you? तुला कोणी त्रास देते?
अगं नाही, मित्र आहे माझा. 15 वर्ष माझ्या प्रेमात आहे. गेली 5 वर्ष मला लग्नासाठी विचारतोय. मी 100 वेळा त्याला नाही म्हटलंय, तरी हा म्हणतोय मी तुझ्यासाठी थांबेन. <laughs> मॅड आहे.
That is so sweet.
हां.
हां, ही लव्ह स्टोरी आहे. ओके, मला एक सांग, तुला आवडतो तो?
मित्र आहे ग चांगला. म्हणजे माणूस मस्त आहे, हुशार आहेच. पण बेसिकली मला मुळात यात पडायचंच नाही, कारण मला करिअर करायचं आहे, मला फिल्म्स करायच्या आहेत ग.
फिल्म्स तू करशील.
नाही, असं नाही. माणूस मुळात कळायला पाहिजे ना, आणि 24 तास एकत्र राहिल्याशिवाय माणूस कळणार कसा?
प्लीज घे.
एक मिनिट हां. बोल. हां, शूट दिवसभर. ऊन आहे. हो हो, जेवते. नाही रे बाबा. हो, माहीत नाही कधी येणार. कळवते. हो, येस येस. हो, तू पण. चल, गुड नाईट, बाय.
That's rude.
हां.
काय काय? I mean, okay, you need to trust someone. मला एक सांग, तुला खरंच वाटतं की 24 तास एकत्र राहिलं की माणूस पूर्ण कळतो?
नाहीच.
करेक्ट?
तेच.
Exactly my point.
मला एक सांग, 2-2.5 महिन्यात तुला प्रकाश किती कळलं ग?
ते काही इक्वेशन आहे का, म्हणजे मी 3 तास बोलले आणि एवढं कळलं वगैरे? See, it's not maths, it's chemistry.
Okay.
नाही, but seriously, when you fall in love, I think त्या व्यक्तीचं सगळंच आवडतं.
हं. हं.
आणि यार प्रकाश तो ना खूप खरा आहे. इतकी सरळ माणसं नाही गं मिळत. म्हणजे मला असं वाटतं ना, तू मला कधी हर्ट नाही करणार.
हां, पण मला तसं नाही म्हणायचं.
मला असं म्हणायचं आहे की you need to fall in love.
हां. कशाला?
कशाला म्हणजे? Boss, it's beautiful.
तू पडलीयस ना प्रेमात, ते पुरेसं आहे. तू आत्ता क्लोरोफॉर्म अवस्थेमध्ये आहेस.
अरे यार, तू Did you just say me chloroform अवस्थेत आहे?
होय.
Okay fine. तर ती क्लोरोफॉर्म अवस्था खूप छान आहे आणि ती तू एक्सपिरियन्स केली पाहिजेस.
तुला काही कळत नाही तू काय बोलतेस.
I mean मी सांगते, ओके, तू ना तू रोमॅन्टिक स्क्रिप्टच लिही, तुला खूप गरज आहे.
कशाला? तुला गरज आहे मी रोमॅन्टिक लिहिण्याची.
ना, तुला गरज आहे. <laughs> हां,
ए, मजा आली आपण.
हां.
Kind of serendipity.
सेरेंड हा ना, तेच सेरेंड.
absolutely.
पण नाचलात एक नंबर तेवढंच. हा.
हे बघ, आम्ही नाचलो तरी आपला रोमॅन्टिक डान्स बसवायचा आहे. हां, बट उर्वी लिसन ना, खरंच करूया आपण एक डान्स आणि तो शूट करू.
हो मग. हं. हं, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
काही काय अगं, असं डान्स करायला आणि शूट करायला मी काय वेडी आहे का?
<chuckles> हां, म्हणजे?
<laughs> म्हणजे मला लग्नच वगैरे करायचं नाहीये ना, म्हणून म्हणते मी.
हां, तसं.
हां,
ए, पण तुम्हाला मजा येते ना प्रीवेड शूटला?
हो.
मला आधी हा सगळा मॅडनेसच वाटायचा, पण आता इतकी मजा येते ना.
हो, आणि मला ते प्री वेडिंग शूटिंग बिटिंग माहितीच नव्हतं. ही म्हणली करूयात, म्हणलं करूयात. आता ही खुश तर मी खुश. पण उर्वीताई, तुम्ही मनापासून आणि मस्त फिल्म करताय.
<chuckles>
फक्त एक विचारू का?
हं?
मला नाही नाही, तुम्हाला खरं तर बोर होते की नाही? खरं सांगा. नाही नाही, खरं सांगा, तुमच्या चेहऱ्यावर दिसतं उर्वीताई.
ए अरे नाही, माझं काय झालं माहितीये का, मी ना डिरेक्टर म्हणून माझी पहिली फिल्म करायला सुरुवात करणार आणि अचानक मला हे प्रीवेड शूट आलं.
हां.
ओ,
अच्छा.
त्यामुळे सुरुवातीला मला जरा वाटलं म्हणजे वेगळं वाटलं आणि त्यातनं सतत हा मदन बरोबर.
हां, तेच तेच.
ते किती क्यूट आहेत.
हां.
हो, पण तो ना असा सततच खुश असतो, म्हणजे जेन्युइनली असतो आणि फक्त माझ्यासारखा नाहीये म्हणून तो ऑड आहे असं मी नाही ना म्हणू शकत.
हां, बरोबर.
फॉर that matter कोणीही.
करेक्ट.
अगदी बरोबर बोललात तुम्ही.
परी माझं कसं होतंय माहितीये का, मी ना असं काहीतरी मोठं करायला जातेय आणि छोट्या छोट्या गोष्टी निसटतायत हातातनं. आणि ही मदनसारखी माणसं आहेत ना, खरं तर सुखी असतात खूप.
वा,
काम संपल्या संपल्या गाडीत बसतो आणि घोरायला लागतो.
<chuckles> म्हणजे माझ्यासारखं.
ए, हाही तसाच आहे.
अभि पण
अभि कोण?
पण
हा
एक मिनिट, तू फिक्स केलंस.
उर्वीताई.
फिक्स करायला मी काय तुमच्यासारखी आहे का?
हा
तुमचं बरं आहे, तुम्ही एकमेकांना ओळखण्याआधीच प्रीवेड शूट सुरू पण केलं.
अरे उर्वी,
उर्वीताई, तुम्ही आमच्यावर फिल्म करायला आलाय का आम्हाला असे प्रश्न रिसर्च करायला आलाय का तुम्ही?
मला तसं नाही म्हणायचंय रे, पण म्हणजे एकमेकांना असं नीटसं ओळखण्याआधीच असं प्रीवेड शूट वगैरे, म्हणजे एकमेकांना सतत सरप्राइजेस मिळाले तर?
हा
अगं हो ना, म्हणजे ह्याची आई मला स्वयंपाक येत नाही हे असं शूटिंगमध्ये म्हणेल असं वाटलं नव्हतं. आम्ही
हां, आणि हिच्या मम्माला डॉक्टर जावई हवा होता हे पण तेव्हाच कळलं.
नाही रे.
अगं हो परी, अगं हो
हे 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 हे
नाही.
माझा ऐक.
म्हणजे मला सरप्राइजेस नाही, ॲक्चुअली हे धक्के वाटतात मला.
अहो पण उर्वीताई, साधी गोष्ट आहे. हे बघा, दोन माणसं एकत्र आली की ओपिनियन ऑफ डिफरन्स होणारच की. साधा इंग्लिश आहे.
नाही नाही, मला ते नाही म्हणायचंय.
हां. काय मग आता पटकन बिल मागू आता.
तू क्यूट आहेस खूप. Opinion of difference.
अगं परी, असं नको करू, सगळे बघतात ना.
बरं वाटतंय का?
हां, नाही नाही नाही, ओके मी.
अजून एक लवंग देऊ? प्रकाशला गाडी लागते माहिती नव्हतं, नाहीतर विचार केला असता.
हो का?
काय ग?
काय तसं नाजूक काम नाही हा आपलं उर्वीताई.
<laughs>
म्हणजे आता आपण रिकाम्या पोटी निघालो म्हणून, नाही तर आता गाडी उलटी नेली ना तरी काय प्रॉब्लेम नाही. हां, नाही नाही, 100%.
नक्की ना रे? नाही मग आपण एक काम करू, चांगले स्पॉट्स दिसले ना तर थांबू मध्ये, मग तिकडे काही रोमॅन्टिक शॉट्स घेता येतील.
वा, मस्त आयडिया.
ए ॲक्च्युली आपण गाडीत पण शूट करू शकतो.
होय
वा,
काय?
इथे.
हां, म्हणजे रॅपिड फायर.
ओ सई.
हां, सोपे सोपे प्रश्न विचारा एकदम. म्हणजे की आपले काय, तुमचं आवडतं अक्षर कोणतं?
पी.
पी.
गंमत बघा ना मॅडम, पी अक्षरावरून प्रकाश आणि परी, काय योग योग.
बरोबर.
<chuckles>
हा
हां, छान. हां, छान. सुरू करूया.
हा, रेडी.
हा मॅडम, एक मिनिट. हा हा मॅडम.
बोला.
विचारा.
तुम्ही पहिल्यांदा भेटलात ती तारीख.
6 ऑक्टोबर.
6 ऑक्टोबर.
वा.
सोपं आहे.
तुम्ही पहिल्यांदा एकमेकांना I love you म्हणालात ते ठिकाण.
हॉस्पिटल.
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 भेटायला गेलो.
तुम्ही एकत्र ऐकलेलं पहिलं गाणं.
चाहे जो तुम्हें पूरे दिल से मिल, कल हो ना
आहा.
छान गातो ना?
हो, कल हो ना हो.
कल हो ना हो.
शाहरुख शिवाय कोण?
नाईस.
तुम्हाला किती मुलांचे आई-बाबा व्हायला आवडेल?
दोन
मला जास्त आवडेल पण 2.
दोन.
हा.
तुमचं पहिलं भांडण कशावरून झालं?
फोन.
हा.
तसं नाही ग, कारण कारण.
अगं नाही, फोन. हा फोन विकतो ना, सारखा बिझी.
<laughs>
ए काय एवढं, काय
खरं आहे.
बर बर बर, ओके ओके.
एवढं काय बिझी नसतो मी.
आता डोळे बंद करा आणि मला सांगा, लग्नानंतरचे तुम्ही तुम्हाला कुठे दिसता 5 वर्षानंतर?
हं. हं.
सासवड.
मुंबई.
अगं सासवड आपल्या नवीन बंगल्यात
हो. मला मुंबई दिसलं.
दिसलं म्हणजे?